नमस्कार. अस्मिता साहित्य संस्कृती आणि कला मंडळ, नवी मुंबई तुमच्यात लपलेल्या भावी कलाकारांना संधी देत आहे. आम्ही शोधतोय तुमच्यात लपलेले पु ल देशपांडे, लता मंगेशकर, महेश काळे, आर्या आंबेकर, संकर्षण कऱ्हाडे, स्पृहा जोशी आणि सुरेश भट यांना. आम्ही आजपर्यंत आमच्या अनेक उपक्रमातून कवी आणि लेखकांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलेले आहे. यंदाच्याही दिवाळीला आम्ही घेऊन येतोय ऑनलाईन दृकश्राव्य माध्यमातील काव्यवाचन, गीतगायन आणि कथाकथन स्पर्धा. स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी वय वर्ष 5 ते 30 या वयोगटातील स्पर्धकांना अनुमती आहे. पहिला गट 5 ते 12, दुसरा 13 ते 20, तिसरा 21 ते 30 वर्ष. स्पर्धेत भाग घेण्यासाठी नोंदणी करण्याची शेवटची तारीख 30 सप्टेंबर असून व्हिडिओ रेकॉर्ड करून पाठवण्याची अंतिम तारीख ही 25 ऑक्टोबर असेल. स्पर्धकांनी आपलं नाव, वय, पत्ता सांगून व्हिडिओ सलग रेकॉर्ड करायचा आहे. आपला व्हिडिओ ठरलेल्या मर्यादेत रेकॉर्ड करून तो खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवायचा आहे. स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. चला भेटूया स्पर्धेला अस्मिता साहित्य संस्कृती आणि कला मंडळाच्या.